यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड I ten आणि मिळवा सुनिश्चित तीन ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर एकतीस हजार पर्यंतचे व ग्रँड I ten वर पंच्याण्णव हजार पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
कोकणातली शिवसेना खेकड्यासारखी आहे. या शिवसेनेत येऊन आमदार झालेले आमदार प्रकाश सुर्वे यांच्या वक्तव्याचा आमदार नितेश राणे यांनी चांगलाच समाचार घेतलाय. शिवसेनेबरोबर संघर्ष असला तरी जुन्या निष्ठावान शिवसैनिकांचा आपण आदर करतो असं सांगून राणे यांनी सुर्वे यांच्या वक्तव्याचा निषेध केलाय. शुक्रवारी कुडाळ इथं पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी नगराध्यक्ष ओंकार तेली तसंच माजी नगराध्यक्ष विनायक राणे उपस्थित होते. चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचंय, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
मुंबईच्या आमदाराला रत्नागिरीचं पालकमंत्री दिलं जातं. तर अशी ही जी काय महत्त्वाची जी पदं आहेत, उदाहरण वैभव नाईक पण हे काँग्रेसतून शिवसेनेमध्ये आलेले आहेत, मूळ शिवसैनिक नाही आहेत, त्यांना आमदारकी दिलं जातं. म्हणजे कुडाळ कणकवलीमध्ये राहणारे वैभव नाईक कुडाळ मालवणमध्ये येतात आणि आमदार होतात, आणि जुने मालवण कुडाळचे कुठल्याही शिवसैनिकांना ती संधी भेटत नाही. म्हणजे हे जे काही प्रकार चालू आहे आणि त्याच्यावर मग शिवसैनिकांना खेकड्यासारखं म्हणावं, म्हणजे उदाहरण प्रकाश सुर्वे पण राष्ट्रवादीतून शिवसेनेमध्ये आलेले आहेत. म्हणजे हे जे काही नवीन जे आलेले जे नेते मंडळी आहेत, जे जुन्या शिवसैनिकांचा त्यांचे किंमत समजत नाही, त्याबद्दल खरं म्हटलं तर पक्ष नेतृत्वाने विचार त्यांचा केलाच पाहिजे. कारण का रुजवली वाढवली शिवसेने शिवसेना ह्या लोकांनी, जुन्या शिवसैनिकांनी. हा आमच्याशी संघर्ष करणारे लोक हे जुने शिवसैनिक असतात सातत्याने. निवडणुकीमध्ये मतदान शिवसेनेचं म्हणजे काही मिळो की नाही मिळो, कोणी बघावं काय नाही बघावं, पण काम करणारं, प्रामाणिक काम करणारा कदाचित आत्ताही वडापाव खाऊन, आता वडापावचा जमाना गेला, पण तरी पण आताही वडापाव खाऊन स्वतःची गाडी वापरून, स्वतःची बाईक वापरून काम करणारा तो जुना शिवसैनिक आहे, त्याच्यावर कोण लक्ष द्यायला तयार नाही. आणि असे हे जे काय आलेले लोक आहेत त्यांना पदं भेटत आहेत. उदाहरण अजून एक उदाहरण, आमच्यातून संजय पडते गेलेले, त्यांना जिल्हा परिषद मिळते, सदस्यपद मिळतं. मग जुने शिवसैनिकांनी नेमकं काय करावं? आणि ठीक आहे, तुम्ही एका बाजूला त्यांना पदं देत नाहीत आणि दुसऱ्या बाजूला त्यांना खेकड्याची उपमा देऊन अपमान करत असाल तर ह्याबद्दल तर निषेध केला नोंदवलाच पाहिजे.
कदाचित त्यांची किंमत त्यांच्या पक्षामध्ये नसेल, पण आमच्यासारखे लोक जे पक्षातून बाहेर आहेत, त्यांचे प्रतिस्पर्धी आहोत, आम्हाला त्यांची किंमत माहिती आहे, म्हणून तर आम्हाला ते दुखणं माहिती आहे ना. एक जुना शिवसैनिकांनी ज्यांनी एकोणीसशे सहासष्ट पासून शिवसेना रुजवली, वाढवली, असंख्य केसेस अंगावर घेतल्या, आज पण असंख्य जुने शिवसैनिकां शिवसैनिक त्या त्या कोर्टाच्या फेऱ्या मारतात तारखांवर, पण त्यांना कोण बघितलं जात नाही. ते जिवंत आहेत, मेलेले आहेत, उपचारासाठी त्यांना पैसे लागतात का असं कोणच बघत नाही, पण तरी पण ते बिचारे त्या पद्धतीने काम करतायत. म्हणजे राणे साहेबांसारखे शिवसैनिक ज्यांनी सुरुवातीपासून शिवसेना रुजवली, वाढवली, हा हे जे काही म्हणजे त्र्याण्णवच्या दंगली बिंगलीबद्दल बोलतात की त्या शिवसैनिकांनी मुंबई वाचवली, आज आज ही मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्याबद्दलची उदाहरणं दिली जातात, पण आत्ताचा जो शिवसैनिकांनी ते मुंबई वाचवली नाही, तेव्हाच्या शिवसैनिकांनी मुंबई वाचवली, पण आत्ताचे शिवसैनिक तेव्हाच्या शिवसैनिकांच्या वरचं सगळं काय जे काही म्हणजे आता त्यांनी कमवलं, म्हणजे त्यांनी वाढवलं, आणि आता खाण्याचं काम हे आता उद्याचे आलेले करतायत. आपल्या जिल्ह्याचं सर्वात मोठं उदाहरण आहे त्याचं. ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यांनी नेहमी रा-, बाळासाहेबांना, राणे साहेबांना म्हणजे इथून शिवसेना रुजली असं म्हणतात, कोकणातून शिवसेना रुजली, आमचा पाठीचा कणा शिवसेनेचा कोकण आहे असं म्हणतात. आज मूळ शिवसैनिक कुठे आहे, कुठल्या पदावर आहे, एक तरी सांगा मला. एक तरी ह्या पूर्ण शिवसेनेच्या ढाच्यामध्ये महत्वाच्या पदावर एक तरी जुना शिवसैनिक दाखवा. म्हणून ह्याबद्दल पक्ष, पक्ष नेतृत्वाने त्यांचा विचार करावा. आम्हाला बाहेर राहून तर निश्चित पद्धतीने त्यांचं महत्त्व माहिती आहे, पण आतमधल्या लोकांना, त्यांच्याबरोबर फिरणारा बसणाऱ्या लोकांना त्यांचं महत्त्व किती माहिती आहे हा प्रश्न आहे. असं जाहीररित्या अगर खेकड्याची उपमा दिली जाते, कदाचित प्रकाश सुर्वेजींना माहीत पण नसेल की बाबा शिवसेना कशी रुजली आणि कशी वाढवली. त्यांना काय चौदाला तिकीट पाहिजे होतं म्हणून ते शिवसेनेमध्ये आले, तर म्हणून कदाचित अशी उपमा दिली असेल, म्हणून त्याबद्दल तर निषेध नोंदवला पाहिजे ना, आणि कारवाई पण झाली पाहिजे त्यांच्यावर, अशी आम्ही मागणी करतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण now डॉट कॉमवर.